दिल्ली गाठण्यासाठी महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांतून सुसाट धावत सुटलेली भाजप शिवसेना महायुतीची सुपरफास्ट एक्सप्रेस आता लोकल बनली आहे. एकनाथ शिंदे या लोकलचे प्रमुख मोटरमन आणि अजित पवार हे बदली मोटरमन जरी असले तरी ही लोकल कुठं थांबवायची आणि तिच्यात कुणाला चढवायचं उतरवायचं हे ठरवणारे त्यांचे गाईड मात्र देवेंद्र फडणवीस आहेत. अर्थात दिल्लीकडे निघालेली ही लोकल जरी सत्तेच्या रुळावरून धावत असली तरी ती सत्तेचा सोपान गाठू शकेल? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर खऱ्या अर्थानं या महायुती सुपरफास्ट एक्सप्रेसचं लोकलमध्ये रूपांतर व्हायला सुरुवात झाली. गेल्या पाच वर्षांमध्ये ही सुपरफास्ट एक्सप्रेस प्रत्येक फलाटावर थांबत सुटली. या लोकलच्या डब्यात कोण कोण सहप्रवासी की समदुःखी चढलेत याकडे जरा निरखून पाहिलं तर त्यांची कीव आल्याशिवाय राहत नाही. या डब्यात कोण कोण चढले बरं? प्रामुख्यानं दोन प्रकारचे प्रवासी. एक म्हणजे थेट भाजपमध्ये गेलेले आणि दुसरे म्हणजे भाजप सोबत गेलेले. शिवाय या डब्यात चढण्यासाठी विविध फलाटांवर गर्दी करत ताटकळत उभे असलेले इच्छुक वेगळेच. सुरुवातीला शिवसेना फुटली आणि मग एकनाथ शिंदेसह आमदार खासदारांची भाऊगर्दी सुरत, गोवा, गुवाहाटी मार्गे मुंबईच्या फलाटावर थांबलेल्या या लोकलच्या डब्यात जाऊन बसली. त्यानंतर राष्ट्रवादी फुटली आणि मग अजित पवारांसह त्यांच्या आमदार खासदारांची भाऊगर्दी बारामतीच्या फलाटावर थांबलेल्या या लोकलच्या डब्यात शिरली. त्यानंतर मात्र हात दाखवा आणि लोकल थांबवा असा दिल्लीश्वरांचा आदेश निघताच म्हणेल तो या लोकलमध्ये चढू लागला. ही लोकल नांदेडच्या फलाटावर थांबताच क्षणाचाही विलंब न करता अशोक चव्हाण घाईघाईत काँग्रेसच्या गाडीतून उतरले आणि थेट लोकलमध्ये शिरले. आधीच डब्यात दाटीवाटी, त्यात अशोक चव्हाण डब्यात शिरले आणि बसण्यासाठी जागा शोधू लागले. तितक्यात त्यांना कशीबशी जागा मिळाली खरी, पण पाहतात तो काय, त्यांना ज्यांनी पाडलं त्या चिखलीकरांच्याच मांडीला ते मांडी लावून बसले. डब्यात आधीच मूळच्या भाजपवासियांची गर्दी, त्यात भाईदादांच्या आमदार खासदारांची हू म्हणून गर्दी. पण समोरच्यानं फक्त हर घर मोदी म्हटलं की त्याला बसण्यासाठी जागा मिळालीच म्हणून समजा. दिल्लीकडे कूच करणाऱ्या या लोकलमध्ये बसण्यासाठी कुणी थेट भाजपमध्ये जाऊन मिसळला तर कुणी महायुतीच्या दारातून आत शिरला. म्हणजे आम्ही पाण्यात आहोत पण पाण्यात नाही असा तेलाच्या तवंगाचा गुणधर्म अंगीकारला. सत्तेच्या रुळावर धावत सुटलेल्या या लोकलमध्ये शिरण्यासाठी काहींनी शिंदे गट आणि अजित पवार गटाचा शिडी म्हणून वापर करत सत्तेत सामील होण्याचा आपला मार्ग मोकळा करून घेतला. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी, अशोक चव्हाण, रवींद्र वायकर असे एकामागून एक करत अनेक जण महाविकास आघाडीच्या गाडीतून उतरून महायुतीच्या लोकलच्या डब्यात जाऊन बसले.
दिल्लीकडे निघालेली ही लोकल जरी सत्तेच्या रुळावरून धावत असली तरी ती सत्तेचा सोपान गाठू शकेल की नाही हे चार जून रोजीच कळणार आहे. अर्थात तोपर्यंत या लोकलच्या डब्यातील किती प्रवासी शेवटपर्यंत तग धरतील हे आताच सांगता येणार नाही, कारण त्यांच्यात सुरू असलेली कुजबूज धुसफूस कोणत्या टोकाला जाईल हे सांगणं अवघड आहे. खरं तर या डब्यातून दाटीवाटीनं प्रवास करणारे बरेच जण अवघडल्यासारखे वाटत आहेत, पण सांगता कुणाला? ते म्हणतात ना, सांगताही येईना आणि सहनही होईना. झुकझुक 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 झुकझुक. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड सरकारनामा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.